नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे जे पूजा करतात त्यांना गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे शक्तीचे दैवत आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांची पूजा सेवा करावी. जे उपवास करणार असतील तर त्यांनी चंद्रोदय झाल्याच्या नंतरच उपवास सोडायचा आहे, परंतु ज्यांना उपवास जमणार नाही त्यांनी आवर्जून गणपती बाप्पाची सेवा करावी. तर गणपती बाप्पाची सेवा उपासना काय करायची या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सकाळी उठल्याच्या नंतर जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आवर्जून उद्या गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. पंचामृताने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर त्यामध्ये दूध, तूप, मध, दही आणि साखर या पाच वस्तू घ्यायच्या आहे आणि त्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अगोदर पाण्याने करायचा, परत पंचामृताने करायचा आणि परत पाण्याने करायचा. आणि तुम्ही दुधाने देखील अभिषेक करणार असाल तर कच्चं दूध घ्यायचं आहे. पंचामृतामध्ये देखील कच्चं दूधच घ्यायचं असते. आणि म्हणजे खूप जण सकाळच्या वेळी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करतात किंवा खूप जण संध्याकाळच्या वेळी देखील दुर्वा अर्पण करतात. नंतर संध्याकाळी मी दुर्वा अर्पण करते. संध्याकाळी गणपती बाप्पाची पूजा करते, त्यानंतर दुर्वा अर्पण करते. गणपती बाप्पांना अभिषेक वगैरे करून परत अभिषेक करून पूजा पूजा करते, दुर्वा अर्पण करते. आणि एक संकष्ट चतुर्थी महात्म्य म्हणून एक पुस्तक आहे छोटं, त्यामध्ये कथा दिलेल्या आहेत गणपती बाप्पांच्या, तीन कथा यामध्ये आहेत. संकष्ट चतुर्थी महात्म्य वाचते पूजा झाल्याच्या नंतर आणि त्यानंतर मग चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राला अर्घ देऊन त्यानंतरच उपवास सोडत असते. म्हणजे असंच पद्धत आहे की गणपती बाप्पांचे जेव्हा आपण संकट चतुर्थीचं व्रत करतो त्यामध्ये व्रतकथा वाचणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे अनेक जण व्रतकथा वाचत नाही, परंतु आवर्जून तुम्ही संकट चतुर्थी महात्म्य जर तुम्ही उपवास करत असाल तर तर आवर्जून तुम्ही संकट चतुर्थी महात्म्य हे वाचायचं. आणि अतिशय छोटी छोटं पुस्तक आहे, छोटी पोथी आहे, खूप लवकर होते वाचून, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ते वाचून होते. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची, चंद्राला अर्घ द्यायचा आणि त्यानंतरच पारणे करायचं असते, म्हणजे उपवास सोडायचा असते. तर हे अशा प्रकारे संकट चतुर्थीचं व्रत करत असतात. परंतु ज्यांच्याकडून उपवास होणार नाही मग त्यांनी फक्त सेवा करा, तुम्ही उपासना करा. गण गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष तुम्ही दिवसभरामध्ये म्हणण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील ऐकू शकता किंवा मुलांना मुले जर का मोठे असतील तुमचे त्यांच्याकडून देखील गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या. ग गणपती संकटनाशक स्तोत्राचं पठण तुम्ही आवर्जून मुलांकडून करून घ्या. म्हणजे रोज जरी केलं तरी खूप चांगलं गोष्ट आहे. गणपती संकटनाशक स्तोत्र यामध्येच आपल्याला त्याचा अर्थ कळून येते की ते संकटाला नाश करणार आहे. त्यामुळे मुलांकडून तुम्ही रोज जर का शक्य नसेल तर कमीत कमी दर महिन्याच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तरी तुम्ही मुलांकडून गणपती संकटनाशक स्तोत्राचं तरी तुम्ही पठण करून नक्की घ्या, वाचन करून नक्की घ्या. आणि ओम ग गणपते नमा या मंत्राचा दिवसभर तुमच्या शक्य तेवढा मंत्र जप करण्याचा प्रयत्न करा. कारण की ओम ग गणपते नमा हा मंत्र गणपती बाप्पाचा बीज मंत्र आहे, गणपतीचा बीज मंत्र आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही देखील एक माळ घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर तुम्ही पाच, सात, नऊ किंवा अकरा माळी देखील घेऊ शकता किंवा एक माळ तरी घेण्याचा आवर्जून प्रयत्न करा. मुलांना देखील ओम ग गणपते नमा हा मंत्र कमीत कमी अकरा वेळेस तरी म्हणायला हवा. कारण कसं आहे की गणपती बाप्पा हा बुद्धीचा शक्तीचा दैवत आहे, त्यासोबतच गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, मंगलमूर्ती आहे. त्यामुळे मुलांना जर का आपण आत्तापासूनच जर का सवय लावली तर खरंच नक्कीच मुलांमध्ये चांगले संस्कार व्हायला मदत होते आणि मुलांना मग त्या गोष्टीची आवड निर्माण होते. आपण आई वडीलच म्हणजे खास करून आई वडील समजा कामानिमित्त ऑफिसनिमित्त बाहेरच असतात, परंतु सगळं आपण म्हणतो ना की आईच एक किंवा घरातलं सगळं काही सांभाळत असते, एक स्त्री सगळं काही बघत असते किंवा एक स्त्रीचं वळण जसं असलं तसंच घराला वळण लागते. त्यामुळे आपण मुलांना नक्कीच आवर्जून उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ओम ग गणपते नमः, मुलं जर छोटे जरी असतील तरीसुद्धा हा मंत्र म्हणू शकतात. म्हणजे त्याला काही खूप असं जरी चार पाच वर्षाचं जरी बाळ असलं तरीसुद्धा हा मंत्र तो आवर्जून म्हणू शकतो. तर अकरा वेळेस तुम्ही मुलांकडून गण ओम ग गणपते नमः हा मंत्र म्हणून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र देखील तुम्ही मुलांकडून आवर्जून उद्या म्हणून घ्या. मुले जर मोठे असतील त्यांना जर चांगल्या प्रकारे वाचता येत असेल तर गणपती संकटनाशक स्तोत्र तुम्ही म्हणून घ्या, प्रणम्य शिरसा देवम. त्यानंतर अथर्वशीर्ष जर का त्यांना म्हणायला जमलं नाही, संस्कृतमध्ये आहे तर मग आणि थोडंसं मुलांना जडही जाईल, त्यामुळे तुम्ही त्यांना मोबाईलवरती लावून देखील तुम्ही ऐकू शकता. तर एकंदरीत संकष्ट चतुर्थीची पूजा, उपवास आणि त्यानंतरच्या सेवा अशा प्रकारे आपल्याला उद्या करायच्या असतात. प्रत्येक संकष्ट चतुर्थी जेव्हा जेव्हा येईल त्या तेव्हा तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. इच्छापूर्ती जर होत नसेल, समजा आता सगळे उपाय करून झाले, तुमची जर इच्छापूर्ती होत नसेल, कोणती गोष्ट अडलेली आहे, इच्छापूर्तीच होत नाही, मग तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास करायचा आहे. मग ती इच्छा तुमची कुठलीही असो, जर समजा तुमच्या मुलांना नोकरी लागत नसेल, मुलांचे लग्न होत नसेल, आर्थिक काही अडचण असेल, घरामध्ये प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या अभ्यासाबद्दल काही प्रॉब्लेम असेल, तुमचं घर होत नसेल, खास करून संतान प्राप्तीसाठी इच्छा असेल आणि ती जर का पूर्ण होत नसेल तर तुम्ही संकट चतुर्थीचं व्रत करा. त्यासोबतच तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन एकशे आठ प्रदक्षिणा मारायला सुरुवात करा. मग कुठलीही तुमची इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होणार. तुमच्या घराजवळ कुठलंही गणपती मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही प्रदक्षिणा तुम्ही गणपती मंदिरामध्ये घालायला सुरुवात करा. यामुळे देखील अशक्य इच्छा जी आहे जी पूर्ण होत नाही ती ती पूर्ण व्हायला सुरुवात होते. म्हणजे एकशे आठ प्रदक्षिणा घालायला खूप असा काही वेळ लागत नाही, अगदी एक ते दीड तास पुरेल तुमच्याच्याने. म्हणजे शक्य झालं तर तुम्ही एकशे आठ प्रदक्षिणा नक्की करा किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा देखील करू शकता. परंतु शक्य असेल तर एकशे आठ म्हणजे तुमच्या शरीरामध्ये तेवढा तेवढी शक्ती असेल तर नक्कीच तुम्ही एकशे आठ प्रदक्षिणा करण्याचा प्रयत्न करा गणपती मंदिरामध्ये. त्याच्याने जर का एकशे आठ प्रदक्षिणा झाला तर तुम्ही अकरा प्रदक्षिणा देखील घालू शकता किंवा एकवीस प्रदक्षिणा देखील घालू शकता. तोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रत्येक संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. आणि त्यानंतर तुमच्याच्याने जर का शक्यच नाही झालं तर तुम्ही आवर्जून सेवा करा. तुम्ही अथर्व शीर्षाचे संकल्पयुक्त तुम्ही सेवा करा. आता समजा आपल्याकडून प्रदक्षिणा घालणं होणार नाही, शरीराची साथ देत नाही, मग तुम्ही अथर्व शीर्षाचे तुम्ही आवर्तन करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही जर सेवा केली तर नक्कीच इच्छापूर्ती होण्यास मदत होते. आणि गणपती बाप्पांना सगळ्यात काय आवडतं की मोदक आवडतात, तर आवर्जून संकट चतुर्थीच्या दिवशी मोदक करावे. तुम्ही कुठलेही मोदक करू शकता, साखरेचे मोदक करा, तुम्ही गुळाचे मोदक करा.
म्हणजे साखर आणि गुळाचं सारण घालून जे आपण मोदक करतो कणकेमध्ये ते मोदक करा. एकवीस मोदक तुम्ही दर संकट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांसाठी करायचेच आहे. त्यानंतर दुर्वा आणि एक लाल फूल देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दुर्वा देखील अर्पण करायचे आहे आणि लाल फूल देखील अर्पण करायचं आहे. दुर्वा फक्त कुठल्या कंडिशनमध्ये मिळत नाही, जेव्हा खूप कडक उन्हाळा असतो त्यावेळी दुर्वा मिळत नाही, परंतु सध्या दुर्वा मिळतात तर आवर्जून दुर्वा अर्पण करायचे आहे. मग जेव्हा दुर्वा मिळाला नाही त्यावेळी मग एकवीस तांदूळ मंत्र म्हणत आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. जेव्हा खूप कडक उन्हाळा असतो मग त्या कंडिशनमध्ये आपल्याला दुर्वा मिळत नाही, मग तेव्हाच दुर्वा दुर्वाच्या ऐवजी तांदूळ अर्पण करायचे, परंतु सध्या दुर्वा मिळतात तर मग दुर्वाच अर्पण करायच्या. तर ह्या तीन वस्तू गणपती बाप्पांना प्रत्येक संकट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायच्या, म्हणजे एक मोदक, लाल फूल आणि त्यानंतर दुर्वा. लाल फूल जास्वंदाचं फूल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जर जास्वंदाचं फूल मिळालं तर ठीक आहे, किंवा कुठलंही मग तुम्ही लाल फूल, मग ते गुलाबाचं असो किंवा मग ते कनेरचं असो, तुम्ही गणपती बाप्पांना संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अर्पण करू शकता. तर ह्या काही साध्या सोप्या सेवा गण संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला करायच्या असतात, परंतु यामुळे देखील आपली मनोकामना पूर्ण व्हायला नक्कीच मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.